अ, मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण चोराड्यामध्ये आलेलो आहे आणि चोराडच्या फाटीवरती आलोय. चोराडमध्ये आपण बघितल्या अनेक फाट्या होत्या, परंतु आज नवीन फाटी टाकलेली आहे. एकदम चांगली फाटी आहे. ती व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवणार आहे सुद्धा. आणि सर्वात महत्वाचं म्हसोबा केसरी दिनांक आहे बावीस आठ दोन हजार चोवीस. म्हसोबा केसरी मैदानाचं संपूर्ण आढावा घेण्यासाठी आपण आलोय. मैदान कसं आहे किंवा मैदान कसं होणार या- याचा संपूर्ण आढावा घेण्यासाठी आपण आलेलो आहे. आपल्या बरोबर संपूर्ण कमिटी, आपण त्यांच्याशी संवाद साधू आणि मैदानाविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. अ, नमस्ते.
नमस्ते.
प्रथम नाव सांगा.
अभिजित फौजी चोराडे.
अ, फौजी, अ, मैदान कशा निमित्त आहे किंवा अ, बक्षीस वितरणासंदर्भात काय सांगताल?
मैदान आपलं म्हसोबा यात्रेनिमित्त आहे.
हा.
बक्षीस आपल्याला एक लाख एक हजार पाचशे पंचावन्न, एकाहत्तर हजार, एकावन्न हजार, एकतीस हजार असे सात बक्षीस आहेत. जर गाड्या जर जमल्याच तर अजून आपण प्रवेश आपला ह्याच्यात गाड्यामध्ये आपलं फायनल साठी आपण एखाद्या गाडीची वाढ करू जर गाडी.
आता अनेक वेळा आपली दुसऱ्या फाटीवरती मैदान भरत होत चोराडे, आता ही नवीन फाटी टाकली, लोकांना काय सांगताल या फाटीबद्दल?
आपल्याला त्या फाटीची अशी अडचण यायची की पुढं ढहाण होती त्या फाटीवर, गाडी म्हणजे मोठा बैल असल्यानंतर पळायला थोडी अडचण यायची. त्यामुळे आपण आता एक नवीन फाटी पाडलेली आहे, विटा चोराड रोड, पुसेसावळी रोड, त्या फाटी लगत आपली फाटी आहे. त्यामुळं काय आपल्याला एक सा एक सारखं रान आहे, काय वरंगळ नाही, काय नाही, साईडनं मैदान आहे सगळं, काय प्रॉब्लेम नाही. फाटी बी मोठी आहे, काय प्रॉब्लेम नाही. नऊशे फूट पल्ला आहे फाटीचा.
अ, आता आतल्यात अंतर किती आहे फाटी?
आतल्या आत आपले चौदा ते पंधरा फूट अंतर आहे आतल्यात.
आणि मैदानाचं लोकेशन सांगितलंय तुम्ही की विटा चोरा एकदम रोडच्या लगत मैदान आहे.
हा, भारतीय धाब्या शेजारी.
लोकांना काय आव्हान करताल मैदानाला येण्यासाठी आणि एवढं मोठं बक्षीस आदतला ठेवलेलं आहे?
लोकांना हेच आव्हान आहे, पावसाळा नाही, काय नाही, पूर्ण इथं लकलकाट आहे, चांगलं आहे, शुद्ध ब- प्रकाश आहे. गाडीवानाने आजपासूनच नोंदणी चालू झालेली आहे. पन्नास गाड्यांची नोंदणी आज चालू जा- चालू सुरू झालेली आहे. तर एकवीस तारखेला पाच वाजेपर्यंत आम्ही नोंद ठेवणार आहे. नंतर आम्हाला कोणी म्हणायचं नाही की आमची गाडी घ्या, ही घ्या, ती घ्या. गाडी नंतर ऑनलाईन अड्ड्यात गाडी नोंद केली जाणार नाही.
म्हणजे संपूर्ण ऑनलाईन नोंद आहे.
संपूर्ण नोंदी काय असेल ती एक- एकवीस तारखेपर्यंत पाच वाजेपर्यंत होईल.
आज नोंद चालू झाली का उद्यापासून होणार?
आज चालू झाली, पन्नास गाडी आज नोंद झाली, आजपासून नोंद चालू झाली.
अं, नक्कीच ऑनलाईन नोंदणीला प्र- प्रतिसाद चांगला आहे. लॉट आधीच काढला जाणार काढला?
लॉट आदल्या दिवशी पाचला आम्ही लॉट काढायला चालू करू.
अं, नक्कीच. अं, मित्रांनो, फाटी बघू शकताय, तरी पण मी तुम्हाला अजून व्हिडिओ टाकतो. अं, फाटी बघू शकताय, एक चांगली फाटी आणि अं, एक नवीन फाटी या ठिकाणी या मैदानाला किंवा चोराडे गावाला मिळालेली आहे. अं, तरी जास्तीत जास्त ल- अं, बैलगाडी मालकांना काय आव्हान करतात लवकर येण्यासाठी?
जास्तीत जास्त गड बैलगाडी मालकांनी आदल्या दिवशी नोंद पूर्ण गट पाडणार आपण, त्यामुळं पहिला फेरा आपला आठला जाणार म्हणजे जाणार. एक जरी गाडी आठ वाजता आली तर तेवढीच पळवणार. कोण पाहुणा रावळा काय असेल अजिबात अड्ड्यात चालणार नाही. काय असेल संध्याकाळी जेवायला मग अजिबात पाहुणा रावळा अड्ड्यात चालणार नाही. प्रॉपर मैदान आठला चालू होईल, झेंडा पण सगळं प्रॉपर आठला सुरू होईल मैदान, खालनं गट पळायला जाईल.
अं, पुढं थांबायला काय आता
पुढं थांबायला भरपूर जागा आहे, काहीच प्रॉब्लेम नाही.
आता
पुढं थांबायला जागा नाही, कशाची काहीच अडचण नाही,
फाटी आपण बघितलं तर कसं आहे, नवीन फाटी म्हणून विचारायचं, जुन्या फाटीला काय अडचण?
काही सुद्धा अडचण नाही. आमच्या कुठं विहीर नाही, काय नाही, मेन रोड टच मैदान आहे.
विहीर वगैरे कुठं काय असं?
पाऊस आला तरी उभ्या पावसात म्हणलं तरी मैदान होणार, असं कटनाची फाटी आहे. पुढं वरगळ नाही, काय नाही, एक सारखी फाटी आहे, कोणाला काही अडचण नाही, फोन सुद्धा करायची गरज नाही. आपण बी रोज गाडी मालकच आहे, आमच्या विश्वास ठेवून फाटी चांगली आहे, तिने आपलं योग्य सहकार्य करावं लवकरात लवकर येऊन.
अं, नियमावली सर्व बैलगाडी संघटनेच्या
बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार पूर्ण मैदान पार पडेल, त्यात काही चूक होणार नाही.
मी आसिफ मुलानी.
हा.
अ, इथं चेअरमन बापूशेठ पिसाळ आयोजित मोसाबा यात्रेनिमित्त हे चोडकरांनी मैदान घेतलेलं आहे.
हा.
तर हे पहिलं मैदान त्यांचं तिकडे त्या साईडला कॅनॉल साईडला व्हायचं.
हा.
बऱ्याच गाडीवाल्यांची परेशानी अशी होती की पुढं गाड्या थांबत नव्हत्या, डायरेक्ट गाड्या कॅनॉलमध्ये जायच्या आणि कॅनॉलला रस्त्याला लागून डांबराला लागायच्या. मग त्यामुळे जर गाडीवान थोडेसे नाराज होते की त्या फाटीवरती, म्हणून अ, सगळ्या चोडकरां ग्रामस्थांनी असा विचार केला की आपण फाटीच नवीन टाकू. मग त्यांनी फाटी अतिशय पर परिश्रम करून जेसीबी सांगून ट्रॅक्टर सांगून बरेच तिथं पुढं जर एक पन्नास साठ टेलर असा मुरुम बिरुम टाकून खड्डा होता, त्या खड्ड्यात मुरुम टाकून घेतलाय. सरासरी आता फाटी तुम्ही जर बघाल नाही का, फाटी बैलवाली येतात बघते ती फाटी आहे इतकी सुंदर फाटी, मला वाटत नाही ह्या खटाव तालुक्यात एवढी सुंदर फाटी कुठं असेल.
हा. सोगळ फाटी एकदम.
एकदम सोवळी फाटी. आणि आदतसाठी जर म्हणाल तुम्ही तर एक नंबर फाटी. का तर आता आम्ही बऱ्याच ठिकाणी बघतो फाट्या कशा असत्या त्या बाबा, एक चौदा फुटाची नसती फाटी, बारा फुटाची फाटी असती रेग्युलर. मी आता बऱ्यापैकी सगळीकडे बघतोय खटाव तालुक्यात, पण ही फाटी जी आहे ते आतल्या आत चौदा फूट अंतर आहे, तशी फाटी आहे पंधरा फुटाची. आणि इकडनं जास्त इथं चरीची बाजू जी आहे ती जास्त खोल पण नाही, जरी बाबा नाही का आदत पलीकडे गेला अलीकडे आला तर त्या खोली जास्त जात नाही. मग त्यासाठी हे मैदान सोड करण्याचे अतिशय सुंदर असं घेतलंय. आणि आदतला मला वाटतं एक लाख रुपये बक्षीस, एक लाख सव्वा लाख रुपये बक्षीस आहे आणि बक्षिसाची रक्कम पूर्ण भेटली जाईल. त्यात काय असं नाही की यात्रेचं मैदान आहे, त्यामुळे मैदान सुंदर आणि पारदर्शक होणार आहे याची शंभर टक्के गॅरंटी आहे.
अं, नक्कीच चांगलं मार्गदर्शन केलं आणि लोकांना एक बैलगाडी मालकांना अजून तुमच्यातर्फे आव्हान करा की
लोकांना एवढंच सांगणं आहे की बाबा नो तुम्ही ऑनलाईनच गाड्या नोंद करणार. आजच नोंद चालू केली, नुसती नोंद आज चालू झाली तर मला वाटतं का तरी एकोणपन्नास पन्नास गाड्याची नोंद आज झालेली आहे. आज मी तिला सगळं पावती पुस्तक वगैरे सगळं आहे, त्या तुम्हाला ते अं, तुम्हाला चॅनलला टाकायचं म्हणलं तर त्या पुस्तकाचा फोटो वगैरे टाकतो आम्ही. आणि नोंद पण चांगल्या प्रकारे गाडीवाल्यांनी करून घ्यावी. आणि सगळं गट एकवीस तारखेला पाच वाजता सगळी कमिटी व सर्व ग्रामस्थ बैल मालक युट्यूबवाले सगळे घेऊन गट एकवीस तारखेला जाहीर होतील पाच वाजता.
नमस्ते, रामकृष्ण हरी माऊली.
हा, मैदानासंदर्भात किंवा परमिशन कुठपर्यंत आलंय किंवा काय?
परमिशन आपलं झालेलं आहे.
हा.
परमिशन झालेलं आहे. उद्या सकाळ तुम्हाला परमिशनचा आपण फोटो टाकू सगळ्या ग्रुपला.
हा.
आता कसं आहे माहिती का, मैदानी आदतचं म्हणजे एवढं बक्षीस ठेवणं म्हणजे आपण व्यवस्थित बक्षीस ठेवलेलं आहे. झालंय कसं आता मैदान एक व्यवस्थित मैदान होणार, फाटी नवीन टाकलेली आपण. पहिली माणसं चोरामध्ये फाटी असताना काय म्हणत होती, फाटी डहाळाची आहे.
डाळाची.
पण आता डहाळाची फाटी ना उराटीची आपली फाटी आहे पहिल्यापासून, तुम्ही बघू शकता माग.
स- बऱ्यापैकी उराटी लागते हा बघ.
हा काय ना उराटीपासून वरपात्र आहे, आदतला पळाय फाटी एक नंबर आहे. पहिली फाटी सगळी मग ती ढाळ आमचा बैल पळत नाही, ढाळाला जाम होते, बैल पुढे पळू शकत नाही. आता मी स्वतः ड्रायव्हर आहे, मला माहित आहे सगळं यातली काय कहाणी. पण आता कसं झालंय, मैदान व्यवस्थित आहे, मैदान व्यवस्थित होणार आणि बक्षीस जी मा जी ठरलंय ते करणार. पण आपण एका बक्षीस वाढवू, जर सीम एका वाढला तर आपण त्यात वाढवू, गाडी जमली तर. एवढंच बैलगाडी शिकण्यास निमंत्रण आहे की बैलगाडीवर यावं, आपलं सहकार्य करावं, वाढवावी, नोंद लवकर लवकर करून घ्यावी.
मैदानात शोभा वाढवावी.
सकाळ आठ वाजता गट पळणार.
माझं नाव शरद फौजी चोराडे.
अं, काय मैदान पूर्वी तुम्ही ओपनच पुकारलं होतं किंवा काय असं?
हा, पहिलं ओपनचं मैदान केलेलं, पण ओपनचं जास्त अ, फड असल्यामुळे हे अ, आता अ, आदतचं मैदान ठेवलेलं आहे.
हा. अनेक बैलगाडी मालकांची आता आदत बैल जास्त आहे, त्यामुळे आदतच मैदान घेणं गरजेचं आहे, त्यामुळे घेतलेलं आहे.
हा हा.
हे की फाटी एक नंबरचे पडलेले, पहिले जे फाटी होते ते त्या फाटीवरती ढाळाची फाटी असल्यामुळे काही बैल वाल्यांना थोडासा त्रास होत होता.
चांगली बैल मार खात होती कधी कधी.
हा, म्हणजे त्रास होत होता की प- वाटत होतं की ती ढाळाची फाटी आहे आणि बैल आमचा जास्त काय पळत नाही किंवा ओराटी असल्यामुळे तो ही जी फाटी आहे आता ती ओराटीची जरा आहे, सुरुवातीपासून जी लागते ओराटी ती कडेपर्यंत ओराटी आहे, त्याच्यामुळे अडचणीची काय बाजू नाही आणि पुढे थांबायला पण जागा व्यवस्थित आहे, काय अडचण नाही किंवा विहीर नाही काय नाही, खालून पर्यंत शेवटपर्यंत म्हणजे कुठली अडचण म- बसत नाही. कारण रोड कडेला आहे, विटा चोरा रोडला असल्यामुळे काय अडचण नाही. आत याला गाड्यांना पण जागा केलेली आहे आणि थांबवायला पण जागा आहे.